प्रश्न क्रमांक पाच, पाच हजार एकशे नव्याण्णव, अनिल परब, सचिन अय्यर.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक पाच हजार एकशे नव्याण्णव.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
नाही, यामध्ये आता आपण उत्तरात म्हटलेलं आहे की बाबा दोन जी आर आहेत, एक तुमच्या विभागाचा आहे आणि एक पी डब्ल्यू डीचा आहे. आता एक जी आर दोन हजार सोळाला लागू झाला, एक दोन हजार अठराला झालेला आहे. आता नेमकं कुठचा जिल्हा जी आर तुम्हाला लागू आहे हा महत्त्वाचा भाग आहे एक. आणि दुसरी गोष्ट असं काय झालेलं आहे की हे तुमच्याच एका विभागामध्ये नाही, अन्य विभागांमध्ये पण पी डब्ल्यू डीचा एक वेगळं जी आर आणि परिषदाचा वेगळं जी आर, तर ह्याच्यात स्पष्टता राज्यभरामध्ये यायला पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये आता ही जी तक्रार जी आलेली आहे त्याची काय साधी चौकशी तरी झाली आहे की नाही सभापती महोदय, हे मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य, सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांना माहिती आहे की आपल्या प्रत्येक विभागाच्या कार्यपद्धती वेगळी आहे. प्रत्येक विभागामध्ये निविदा प्रक्रिया पण वेगवेगळी आहे आणि त्या याच्या या याच्यामध्ये पी डब्ल्यू डीच्या निविदा प्रक्रियेप्रमाणे निविदा करावी असं संबंधित तक्रारदाराचं म्हणणं होतं. पण हा जी आर आहे तो ग्रामविकास खात्याचा जो आहे, त्या ग्रामविकास खात्याच्या जी आरमध्ये वर्ग चारपर्यंत जो आहे तो एक एक पॉईंट प पन्नास कोटी रुपयेचं निविदा तो निविदेमध्ये तो भाग घेऊ शकतो. तो वर्ग चारचा कॉन्ट्रॅक्टर तो आहे आणि हे काम आहे ते दोन कोटीचं आहे आणि दोन कोटीचं काम एक पॉईंट ब्याऐंशी कोटीचं ते काम झालं. आणि हे काम होत असताना खास करून अशा प्रवृत्ती काय आहेत मी आपल्याला सांगतो. हे ही केस काय आहे आपण म्हणता ते वास्तव आहे, परंतु या याच्यामध्ये Karmala हे ब वर्ग तीर्थक्षेत्र आहे, याला दोन कोटी रुपये मंजूर झाले. सदर कामाची अंदाजपत्रिक किंमत झाली ती एक वन पॉईंट एक पॉईंट ब्याऐंशी कोटी इतकी झाली. सदर कामाची ई निविदा पण झाली. ई निविदा झाल्यानंतर जो दोन हजार चोवीसचा जी आर आहे त्याप्रमाणे झाली. चार लोकांनी या निविदेमध्ये भाग घेतला. चा चार लोकांनी, गणेश कन्स्ट्रक्शन, प्रशांत पैकेकर आहे, शिवनेरी कन्स्ट्रक्शन आहे आणि सुशील पताळे आहे. या चार याच्यातनं शिवनेरी कन्स्ट्रक्शन यांच्याकडे ग्रामविकास विभागाचे दोन बारा दोन हजार सोळाचे वर्ग चारचे पंजीकरण आहे आणि त्यामुळे चार निविदापैकी छाननीमध्ये शिवनेरी कन्स्ट्रक्शन अपात्र झालं. ही निविदा उघडल्यानंतर हे बिलो पॉईंट सेवन्टी टू म्हणजे बिलो टेंडर आलं पॉईंट सेवन्टी टू आणि ते आल्यानंतर ते शिवनेरी कन्स्ट्रक्शननं त्याची तक्रार केली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याचं हेअरिंग केलं. एक ते चार दोन हजार बारा बारा निकाल देऊन त्यांनी या कन्स्ट्रक्शनला, शिवनेरी कन्स्ट्रक्शनला अपात्र केलं आणि ते अपात्र केल्यानंतर जी गणेश कन्स्ट्रक्शनची निविदा आली ती पात्र झाली आणि त्याला कार्यारंभ आदेश देण्यात आला. जेव्हापासून हा आदेश देण्यात आला तेव्हापासून शिवनेरी कन्स्ट्रक्शन म्हणून जे ही कंपनी आहे किंवा ते रजिस्ट्रेशन आहे, त्यांनी सातत्यानं काही ठिकाणी जाऊन तक्रारी करायचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी हे काम मलाच मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन अधिकाऱ्यांना पण ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला आत्तापर्यंत. आणि त्या अनुषंगानं बघितलं आपण, या कॉन्ट्रॅक्टरनं Karmala तालुक्यातली कामं केलेली आहेत. शिवनेरी कन्स्ट्रक्शननं मक्तेदार आहेत, झरे, पातुर्डी, वडशिवणे, सावळी, रावगाव, गौडरे, कोळेगाव या गावाचं जलजीवन पाणी पुरवठ्याचं काम घेतलं, ते अर्धवट आहे, पूर्ण झालं नाही. लोकांनी आंदोलन केली, ग्राम आमसभा झाली, आमसभेमध्ये लोकांनी तिथं येऊन दंगा केला. त्याच कॉन्ट्रॅक्टरनं पुन्हा जलसंधारण विभागाची कामं घेतली, पोत्रे क्रमांक एक, पोत्रे क्रमांक दोन, पोत्रे क्रमांक तीन, पोत्रे चार, कोर्टीचा एक आहे, अर्जुननगरचा आहे, सालसेचा आहे, केसचा आहे, केसचा आहे, के एल आहे, कासार के एमचा आहे. या सगळ्या पाझर तलावाची कामं घेतली, त्यातली दोनच चालू केली, बाकी एकही काम चालू केलं नाही. एवढी कामं त्याच्याकडे असताना ही कामं त्यांनी पूर्णत्वाला नेली नाहीत, काही केलं नाही, फक्त जायचं, टेंडर भरायचं आणि प्रत्येक वेळी तक्रार करत राहायचा हा स्वभाव. असं मी स्पेसिफिक का सांगतो, लोकल आमदार ते तर तुमच्या पक्षाचे आहेत, नारायण आबा पाटील, त्यांनी आमसभेमध्ये ठराव घेतला की याला काही करा, ब्लॅकलिस्ट करा, ह्या कामं घेतो आणि कामच करत नाही. आमसभेचा ठराव पण माझ्या हातात आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं काही ठेकेदार आहेत, या ठेकेदार सातत्यानं दिसेल तिथं टेंडर भरायचं, आडवं जायचं, कॉम्प्रोमाइज नाही झालं की पुन्हा तक्रारी करायचा आणि अशा पद्धतीनं लोकांना, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं, अशा पद्धतीची भूमिका हे सातत्यानं घेणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मी या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगेन की आपण ज्येष्ठ सदस्य आहात, आपण ही प्रक्रिया पाहून घ्या, मी सगळे डॉक्युमेंट आपल्याला पाठवतो. ह्याच्यात काय अनियमितता झाली असेल असं तुम्हाला वाटलं तर मला सांगा, आपण कारवाई पण करू. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं तर म्हणणं असं आहे की या ठेकेदारानं ज्या ज्या ठिकाणी कामं केली नाहीत, आमसभेनं ठराव घेतलेला आहे त्यांच्या विरोधात, हा तर एका तालुक्याचा आहे, बाकी जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी कामं घेतली त्याही ठिकाणी अशीच परिस्थिती आहे.
ओके. संदेश पाटील.
अशा ठेकेदारांच्याच कारवाई केली पाहिजे या संदर्भात. त्यामुळे माझं सभागृहाला सांगणं या निमित्तानं आहे की जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, त्याचं समर्थन आपण करणारच नाही. पण तो जे तक्रारदारच चुकीचे आहे, तर पुन्हा इथं येऊन तक्रार देणं, इथं चर्चा होणं हे मला चुकीचं आहे.